महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार उखडून ज्या माऊलीला गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला, त्या राजमाता जिजाऊ मासाहेबांना माझा मानाचा मुजरा. ज्यांनी गुलामगिरी नष्ट करून रयतेचे न्याय्य आणि स्वतंत्र राज्य उभारलं, ज्यांचं नाव घेतात आजही अंगावर शहारे येतात, असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणास्थान रयतेच्या आऊसाहेब आणि शहाजी महाराजांच्या सहचारिणी राजमाता जिजाऊ यांची आज जयंती. सगळीकडे अन्याय अत्याचार सुरू होता, रयत गुलाम बनली होती आणि अशातच सह्याद्रीच्या क्षितिजावर एक नवीन पहाट झाली. सिंदखेड येथे जाधवांच्या घरी न्यायाची तलवार घेऊन लढणाऱ्या एका वीरांगनेचा जन्म झाला. महाराष्ट्र जशी वीरपुत्रांची भूमी आहे तशीच वीरमातांची ही भूमी आहे. स्वराज्याचं स्वप्न बघायचं धाडस फक्त मासाहेबांनी केलं. अहो, गर्भावस्थेत असतानाही घोड्यावर स्वार होऊन लगाम हाती धरून सह्याद्रीच्या कडेकपारीत घोंगवणारा सोसाट्याचा वारा सोसण्याचे संस्कार आपल्या गर्भावर केले आणि महाराष्ट्राला पहिले छत्रपती दिले. तर जगत वंदनीय माऊली शिवरायांच्या मनात स्वराज्याची ठिणगी पाडणारे आऊसाहेब फक्त शिवराय नाही तर शंभू छावा सुद्धा घडवणाऱ्या, रयतेच्या मनात रक्तात स्वाभिमान जागा करणाऱ्या जिजाऊ साधारण स्त्री नव्हत्या. एक काळ असा होता, मोगलांनी महाराष्ट्र बेचिराख करून टाकला होता. आया बहिणींची आबरू लुटली, शेतातली उभं पिकं कापून नेली, मुघली फौज रयतेवर अन्याय करीत. याच अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी मासाहेबांनी शिवरायांना रयतेचा पोशिंदा आणि स्त्रियांचं रक्षणकर्ता म्हणून तयार केलं. पण आज वर्तमानपत्राचं पहिलं पान उघडलं की त्याच्यावर बातमी असतेच, एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार, पण तिला न्याय मिळत नाही. हे काय चाललंय छत्रपतींच्या महाराष्ट्रात? हे कधीतरी कुठेतरी थांबलं पाहिजे. ज्या महाराष्ट्राच्या मातीत शिवरायांनी शंभू छावा झाले, ज्या महाराष्ट्राच्या मातीत राजमाता जिजाऊ, तारा राणी, येसुबाई, राणी लक्ष्मीबाई अशा थोर वीरांगना झाल्या, त्याच महाराष्ट्राच्या मातीत मी जन्माला आले याचा मला अभिमान वाटतो. पण आजची सत्य परिस्थिती बघता मला लाज वाटते. आजची सत्य परिस्थिती बघता बघता या राष्ट्राला, या देशाला आणि या जगाला पुन्हा एकदा मासाहेबांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आहे. प्रत्येक स्त्रीसाठी, प्रत्येक मुलीसाठी मासाहेब आदर्श व्यक्तिमत्व आहे. आज आई जिजाऊ झाली तर मुलगा शिवबा होईल. म्हणून म्हणते, आई तू जिजाऊ हो आणि मला वीरांगना कर. अंधारातून चालताना फक्त माझा हात धर. सांगू नकोस सिंड्रेला, गाऊ नकोस अंगलाई, फक्त सांग कसे होते शिवबा आणि त्यांची आई. दाखवू नकोस मला चेन्नई, दाखवू नकोस मला मुंबई, मला पाहायची फक्त सह्याद्रीनी शिवनेरी, सह्याद्रीनी शिवनेरी. मासाहेबांनी शिवरायांच्या हातात तलवार देऊन त्यांना रयतेच्या प्रजेच्या हितासाठी तयार केलं. त्यांच्या मनात हे स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा हा मंत्र रुजवला. मासाहेब फक्त शिवरायांच्या आई नव्हत्या, त्यांच्या पहिल्या गुरु, उत्तम मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान सुद्धा होत्या. जाता जाता एवढंच सांगते, ज्या भाळी चंद्रकोर.
लावायची त्या डोक्यात कधी वाईट विचार आणू नका. ज्या डोळ्यात हिंदवी स्वराज्याचं रूप साठवायचंय त्या डोळ्यांनी कधी वाईट दृश्य बघू नका. ज्या हातांनी देश घडवायचा आहे त्या हाताने कधी गैरकृत्य करू नका. ज्या मुखातून शिवगर्जना करायची त्या मुखातून कधी अपशब्द बोलू नका. आणि ज्या पायांनी उभा रायगड चढायचा आहे त्या पायाने कधी चुकीची वाट चालू नका. जागवली मराठी अस्मिता, भगवा आसमंती फडकला, jijau तुमच्या प्रेरणेने सोनेरी इतिहास घडला, सोनेरी इतिहास घडला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय
भवानी
जय शिवाजी.
जय jijau, जय शिवराय.
धन्यवाद.